कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपण अशा प्रगतशील शेतकऱ्यांशी भेटणार आहोत जे रात्रीची शेती करतात. होय मंडळी, रात्रीची शेती याचा अर्थ काय आहे तर त्यांच्या शेतामध्ये जर आपण गेलो तर पूर्ण प्रकाश जसा की दिवसाची सुरुवात झालेली आहे अशा पद्धतीने त्यांनी शेती केलेली आहे आणि त्यांनी शेवंती लावलेली आहे. मात्र आपण जर बघितलं तर शेवंतीच्या व्हरायटी भरपूर आहेत, दिवसाच्या पण व्हरायटी आहेत आणि ही व्हरायटी जर आपण बघितली तर या या व्हरायटीला बल लागतात. मग कशा पद्धतीनं हे त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि हे बल का लागतात हे सर संपूर्ण व्यवस्थापन आज त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्ते.
सर्वप्रथम आपल्या आमच्या शेतकरी बंधूंना साहेब ऐकायला आवडेल की मी पहिलाच म्हटलं की आपण रात्रीची शेती करताय, आपली ही व्हरायटी शेवंती आहे, मात्र अशी वेगळी व्हरायटी आहे का याला लात रात्रीचे तुम्ही बल्ब लावलेले आहेत आणि बल्ब लावण्याचं कारण काय?
ही व्हरायटी वेगळी अशी नाही आहे, रेग्युलर लावता पण येते, पण त्याचा रेग्युलर हंगाम मार्च एप्रिलमध्ये असतो. मार्च एप्रिलमध्ये लावून केल्यानंतर ज ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये त्याचं म्हणजे माल येतो आहे. पण हे आता ऑफ सीझनमध्ये लावल्यामुळं त्याला प्रकाश जास्त मिळण्यासाठी बल लावलेलं आहे.
बरं, हे बल्ब लावण्याचं तंत्रज्ञान, आधुनिक तंत्रज्ञानावर आपण साहेब शेती करताय, हे तंत्रज्ञान आपण पहिल्यांदा सुरुवातीला हे कुठं बघितलं होतं?
हे पुणे साईडला आम्ही बघून आलतो, जेजुरी पुणे ह्या साईडला तिकडं होतं ते बघून आलतो.
बल्ब लावल्यामुळे आणि न बल्ब लावल्यामुळे यात फरक कसा असू शकतो? न बल्ब लावता याला फुलं येऊ शकतात का?
न बल्ब लावता फुलं येतात, पण कसं होतं लावून केल्यानंतर लगेच त्याला कळ्या लगेच येतात, ब झाडाची वाढ होत नाही पूर्ण, त्यामुळं कळ्यांची संख्या एकदम कमी राहते आणि त्यामुळं आपल्याला उत्पादन कमी मिळतं.
बरं, अगदी बरोबर, हां, बरोबर. ऑफ सीझनला साहेब ही व्हरायटी येते का? ही व्हरायटी पावसाळ्यात किंवा डायरेक्ट उन्हाळ्यामध्ये मेमध्ये वगैरे लावता येते का?
हो येते. एप्रिल मे हे त्याचा हंगामच आहे रेग्युलर, आणि कधीही लावता येते, पण फक्त आपल्याला उत्पादन घ्यायचं असेल जास्त ऑफ सीझनमध्ये तर बलं लावून त्यांना त्याची वाढ करून घ्यायला लागणार आहे.
ओके.
आणि
या अगोदर साहेब बिगर बल्ब लावता आपण ही व्हरायटी घेतली आहे का?
होय, आता हे दोन हजार दहापासून आम्ही बिगर बल्बचंच घेत होतो, त्याच्यानंतर ते रेग्युलर म्हणजे मार्च एप्रिल ह्या कालावधीत लावून करत होतो त्याची.
बरं.
त्याच्यानंतर ह्या कालावधीत लावून केलं तर त्याला बल्ब लागणार म्हणताना लावायला चालू केलेलं आहे.
मग दोन्हीमधला फरक कसा आहे?
दोन्हीत म्हणजे उत्पादनात ह्याचं म्हणजे जर जास्त होतं उत्पादन ह्याचं बल्ब लावल्यामुळं, त्या रेग्युलर ह्याच्यामध्ये जरा उत्पादन कमी मिळतं.
साहेब, आम्हाला सांगा की ही व्हरायटी कोणती आहे आणि ही रोपं आपण कुठून खरेदी केली?
ही व्हरायटी पूर्वा व्हाईट म्हणून व्हरायटी आहे. ही आम्ही तुंगातून जीवन बेले या नर्सरीमधून खरेदी केलेली आहे.
ओके. आणि या पूर्वा व्हाईटचा जो हंगाम आहे हा पावसाळ्यात असू शकतो का?
हो, पावसाळ्यात पण चालतं आहे, काय अडचण नाही.
लावताना आपण झिगझॅग पद्धतीने लावलेला आहे. एकरी किती रोपं बसली?
एकरी बारा हजार रोपं बसवलेले आहेत. सहा फुटी बेड पाडून त्याच्यामध्ये बारा हजार रुपये एकरी असं बसवलेलं आहे.
ओके. कोल्हापूर साहेब, बघितलं तर संपूर्ण तुमची शेती आधुनिक तंत्रज्ञानाने केलेलं आहे. आपण मल्चिंग पेपर हातरलेला आहे. त्यानंतर अजूनही काही शेतकरी बऱ्यापैकी ड्रिपचा वापर करत नाहीत, मात्र आपण ड्रिपचा वापर केलेला आहे, बल्ब लावलेले आहेत, आधुनिक पद्धतीने शेती करताय. आपण या मल्चिंग पेपरचा आणि ड्रिपचा फायदा आपल्या शेता आपल्या शेतास कशा पद्धतीने होतो?
ड्रीप हे लागतंच याला, कारण पाट पाण्यावरती जे पाण्याचं नियोजन होत नाही. परत मल्चिंग पण गरजेचं आहे, कारण मल्चिंगमुळं तणाचं नियोजन होतं, परत रोगापासून पण बचाव होतो आहे. त्यामुळं मल्चिंग आणि याचा फायदा भरपूर आहेत.
बरोबर. कोल्हापूर साहेब, ही लागण कधी केली?
ही लागण आम्ही दहा नोव्हेंबरला केलेली आहे.
दहा नोव्हेंबरला लागण केलेली आहे. फुलं मार्केटमध्ये जाण्यासाठी पहिला तोडा किती दिवसांनी येतो?
तीन महिन्यानंतर पहिला तोडा होतो याचा लागण केल्यापासून. साधारणतः फेब्रुवारी एंडला चालू होईल.
फुलं साहेब चालू झाल्यापासून त्याची लाईफ किती असते, किती म्हणजे काळ टिकू शकतो प्लॉट?
चालू झाल्यापासून एक दोन ते तीन महिने टिकू शकतो आणि जर ते निगा व्यवस्थित केली तर चार साडेचार महिने पण जाऊ शकते.
कोल्हापूर साहेब, शेवंती प्लॉट आपण लावलेला आहे. शेवंती आणि झेंडू, झेंडू पण तुम्ही या अगोदर कधीतरी केला असेल, फुलशेतीमध्ये दहा वर्ष आहे. शेवंती आणि झेंडू मधला फरक काय आहे आणि शेवंती कोणत्या रोगाला जास्त बळी पडते?
शेवंतीला पावसाळ्यामध्ये करपा जास्त असतो आणि मावा म्हणजे जिगटा पडतं. तसं झेंडूपेक्षा याला रोग थोडं कमी आहे.
कमी आहे. हां,
हां, झेंडूला जरा जास्त करपा आणि दावण्याभुरीचा अटॅक जास्त होतो.
बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं शेती करत असताना शेणखत महत्त्वाचं आहे. आपण सुरुवातीला शेणखत किती म्हणजे डबे घातले या शेवंतीसाठी?
आता हे आमचं दोन एकर क्षेत्र आहे. दोन एकर क्षेत्रासाठी आम्ही पंचवीस डबे शेणखत घातलेलं आहे. परत शेणखत असं बेडमध्ये भरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर माती उडवून बेड पडलेला आहे. परत वर भेसळ डोस पण टाकलेला आहे रासायनिक खतांचं थोडंसं, पण जास्त याला शेणखताचा परिणाम चांगला होतो.
बरोबर. कोणत्या रोगाला जास्त शेवंती बळी पडते?
शेवंती पावसाळ्यामध्ये जर असेल तर करपा जरा जास्त, करप्याला जास्त बळी पडते आणि उन्हाळ्यामध्ये मावा आणि थ्रिप्स.
अ, साहेब, आपण आता बल्ब लावलेला आहे. बल्ब लावल्यामुळे अ, आपण फायदे सांगितलाच, मात्र शेवंतीला औषध मारणार मारत असला तर औषधसुद्धा संध्याकाळीच मारताय का सकाळी औषधाचा डोस घेतोय याचा?
संध्याकाळी चार नंतरच औषध घेतो किंवा सकाळी आठच्या आधी. उन्हामध्ये औषध मारत नाही.
हां, म्हणजे असं काही आता सगळं क्लिअर दिसतंय. बल्ब लावल्यामुळे इथं दिवसाचा उजेड दिसतोय, त्यामुळे आपण रात्री असं कधी औषध मारताय का याला?
रात्री नाही मारत औषध, कारण रात्री औषध मारलेलं ते पिकाला म्हणजे रात्री कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडत असते, त्यामुळं औषधाचा परिणाम होत नाही. त्यामुळं सूर्यप्रकाश असतानाच औषध घ्यावं लागतं.
ओके, अगदी बरोबर. अ, मला सांगा की औषध फवारणीसाठी आपण कशाचा वापर करताय?
बुरशीनाशकं, परत कीटकनाशकं
अ, मारताना आता यामध्ये एस टी पी वापरताय, पेट्रोल पंप कशानं वापर करताय?
एस टी पीनं वापरते.
साधारण दोन एकरमध्ये साहेब किती बल्ब बसलेले आहेत आणि बलाचा कधी मेंटेनन्स येतो का? म्हणजे यातले बल लागले नाहीत, समजा एका दिवस लाईटच नसली आणि त्या दिवशी जर आपण बल लावू शकलो नाही तर आपण मग काय करता त्या दिवशी?
तसं कधी सहसा होत नाही, पण एखाद्या दिवशी जरी गॅप पडला तरी पण काही तेवढी अडचण येत नाही, त्यामुळं काय चालतं तेवढं. आता आमचं हे पंचेचाळीस दिवस लावायचे आहे त्याला, त्यामध्ये एक दोन दिवस फक्त रात्रभर बंद होते लाईट नसल्यामुळं.
हं, हं. बरोबर. अ, या दोन एकरमध्ये एकूण बल्ब किती लावलेले आहेत?
दोन एकरमध्ये सातशे बल्ब बसलेले.
मग ते खरेदी करत असताना आता असं बल्ब लावून नव्यानं आपण शेती करतोय का, या पिकाला अनुदान वगैरे आहे का?
नाही, याला काही अनुदान नाही आहे, हे आम्ही स्वतःच्या खर्चानं असं हेच केलं.
स्वतःच्या खर्चानंच.
हां,
अ, साहेब, श- शेवंती सुरू झाल्यापासून किती तोडे होतात आणि एका झाडाचं ॲव्हरेजली जर बघितलं तर किती टनापर्यंत माल निघतो, म्हणजे बाकी पूर्ण एकरी?
याचं कसं आहे, झाडाची वाढ कसं होईल त्याच्यावर आहे, पण सरासरी चांगले वाढ झाली असेल तर एक किलो ते दीड किलोपर्यंत एका झाडाला उत्पादन मिळतं.
एका झाडाचं म्हणजे ॲव्हरेजली जर बघितलं तर चांगला उत्पादन मिळू शकतं.
जर चा दर राहिला तर चांगलं उत्पादन मिळतं.
अ, साहेब, रोपं लावल्यापासून आळवणी महत्त्वाची असते. आपण कोणकोणत्या औषधांची आळवणी घेतली आणि किती दिवस आळवणी घेत होता?
रोपं लावल्यानंतर आम्ही पाच आळवणी घेतले, दोन दिवसाला एक असं, आणि त्यामध्ये हुमिक ॲसिड, परत सीवीड टॉनिक, परत बारा एकसष्ट ही खतं सोडलेले आहेत.
बरोबर. आता शेवटचा प्रश्न, आपण अत्याधुनिक पद्धतीने शेती करताय, खूप चांगला आहे. अजूनही काही शेतकरी बऱ्यापैकी म्हणजे मल्चिंगचा वापर करत नाहीत किंवा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत नाहीत. हे आधुनिक तंत्रज्ञान आपण आत्मसात कशा पद्धतीने केलं किंवा नवीन नवीन चर्चासत्र आयोजित असतात त्यामध्ये भाग घेता का?
हां, चर्चासत्रामध्ये वगैरे भाग घेतो, परत यूट्यूबवरती सर्च पण करतो. मल्चिंग आणि हे ड्रिप्स, पाण्याचं नियोजन, तणाचं नियोजन, रोगाचं नियोजन ह्यासाठी फार महत्त्वाचं आहे, त्यामुळे हे फार फायदेशीर आहे.
ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा हे पीक अ, नवीन तंत्रज्ञान तंत्रज्ञान आपण करत आलेला आहात, चांगला फायदा पण मिळतो. या पिकाबद्दल आपण काय सांगाल?
हे पीक म्हणजे तसं चांगलं उत्पादन मिळवून देणारं पीक आहे.
अ, तर शेतकरी बंधूंनो, हे होते मालगाव येथील प्रगतशील शेतकरी कोल्हापुरे साहेब, ज्यांच्याशी आपण आता गप्पा मारल्या. आणि खरंच रात्रीची शेती जर पाहण्यासाठी जर आपण अ, मालगावमध्ये आला तर आपणास कळू शकते. आणि त्यांचा मोबाईल क्रमांक आहे
पंच्याण्णव अकरा एक्क्याऐंशी पंचवीस शहात्तर.
या मोबाईल क्रमांकावरती आपण त्यांना कॉल करून मार्गदर्शन त्यांचं घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
माझे शिवार ॲट green एफ एम नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
ninety point four Green F M. Suno Green Raho Evergreen.
माझे शिवार ॲट green एफ एम नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.